हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं दोन ते तीन दिवसांनी स्वागत आहे. कारण की तब्येत बरी नव्हती त्यामुळे आपले व्हिडिओजही आले नाही. चला आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी सकाळी ना इथे टिफिनची तयारी चालू आहे आणि आज आम्ही मोहरीचं तेल हे ॲमेझॉनवरनं मागवलेलं होतं. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. आणि मोहरीच्या तेलाचे काय फायदे आहेत ते तुम्हाला मी पुढे सांगतेच, कारण की पचायला सगळ्यात महत्त्वाचं प पचायला हलकं असतं आणि जे की लाकडी घाण्यावरनं बनवलेलं तेल असतं, कोणतंही केमिकल विरहित. सो तेल ते तेल आता आम्ही वापरायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्या भाज्याही खूप छान लागतात. विटॅमिन ई असतं, ज्याची स्किन ड्राय आहे ना त्यांच्यासाठी खूप बेस्ट आहे, कारण की त्यामुळे आपलं एक तर हायड्रेट आणि ऑइली स्किन होणार आहे. सो छान असं त्याचे इफेक्ट आहेत, ते तुम्ही आपल्याला यूट्यूबवरती गुगलवरती कुठेही मोहरीच्या तेलाचे फायदे विचारले ना तर इझिली सांगू शकतात. तर खूप बेस्ट आहे असं मला वाटतं. सो आम्ही आतापासून परत वापरायला सुरुवात केली आहे. बऱ्याचदा आम्ही आणायचो, एखादी छोटीशी बॉटल ट्राय करायचो, पण आता जसे फायदे वगैरे समजले ना, म्हटलं चला ट्राय करूया. चला त्यानंतर ना जेवणाची तयारी आणि नाश्ता, जेवण, टिफिन सगळं काही आज एकच होतं, कारण की आज थोडीशी तब्येत सकाळपासूनच खराब होती. खराब म्हणण्यापेक्षा ना थोडीशी अंगात कणकण होती, थोडासा हलकासा ताप होता आणि घसा जो आहे तो पूर्णपणे बंद होता, असं आवाज गेलेला होता असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण की ना ज्यावेळेस मला ताप, कणकण वगैरे असं वाटतं ना तर त्यावेळेस सगळ्यात पहिले माझा घसा दुखतो आणि त्यानंतर मग हळूहळू थोडासा खोकला आणि आवाजही खूप जास्त कमी होतो, माहीत नाही का. तर गरम पाणी वगैरे काढा सगळंच काही चालू आहे, पण आवाजामुळे ना आज जरा मी शांत होते. पण आपण कितीही शांत असलो, म्हणजे शरीर कितीही थकलेलं असलं, आपल्याला विश्रांतीची गरज आहे. पण एक आई म्हणून, आपल्याला हाऊसवाईफ म्हणून आपल्याला त्या गोष्टींना असं पडून राहावं नाही वाटत. म्हणजे आता जसं की मुलांचा टिफिन आहे, त्यांचा नाश्ता आहे, दुपारचं जेवण आहे, हे सगळं करणं आपल्या डोक्यात ते आपण जरी झोपलो ना तर ते विचार सतत आपल्या डोक्यात चालतात आणि ते काही आपल्याला शांत बसवू देत नाही. सो इथे मी आता टिफिनची तयारीच करते. नशीब की मी आधी हे डोस्याचं पीठ बनवलेलं होतं, म्हणजे मला ते थोडंसं सोपं झालं की आता चपात्या तरी किमान मला इथे लाटायच्या नव्हत्या, म्हणून मग म्हटलं चला अनुसाठी डब्याला म डोसा आणि बटाट्याची चटणी द्यायची होती, शिवांशला उत्तप्पा द्यायचा होता. तर त्याला मोठा केला की त्याला तो आवडत नाही, तर लहान मुलं आहे म्हटल्यावरती छोटंसं काहीतरी करायचं, म्हणून त्याच्यासाठी मी छोटे छोटे उत्तप्पे इथे बनवत होते. तर असं असतं की आराम करायचा व डोक्यात यायच्या आधी ना की डोक्यात कामं किती पेंडिंग आहे ना हे डोक्यात येतं आणि मग आपण म्हणतो की नंतर आराम करू, हे पहिले करून घेऊ. आणि प्रत्येक हाऊसवाईफ, प्रत्येक आई या गोष्टीशी रिलेट करतच असेल की कितीही दुखलं ना की मुलं शाळेत गेले ना मग आता आपण आराम करणार आहोत, मुलंचा नाश्ता झाला की मग आपण आराम करणार आहोत, त्यांना दुपारच्या जेवणात काय ते करून घेऊया, मग नंतर आपण आराम करू. आणि हे प्रत्येक गृहिणीचं असतं. चला, माझंही इथे तसंच होतं. आणि सगळ्यात पहिले इथे शिवांशचा टिफिन बॉटल रेडी करून त्याला मला इथे काढून द्यायचं होतं स्कूलसाठी. म्हणजे मला असं वाटतं की त्याची रिकामी बडबड मला ऐकण्यापेक्षा तो स्कूलला गेला की मी निवांत थोडासा आराम करेल, असं माझं डोक्यात त्यावेळेसचं प्लॅनिंग चालू होतं. त्यानंतर मग अनुचं टिफिन, नाश्ता हे सगळं आपल्या डोक्यात असताना आणि इतके डोक्यात काय काय विचार चालू होतात, शरीर थकलेलं, त्यामुळे ना काय घडेल आपल्यासोबत ना ते सांगताही येत नाही. आणि असंच माझ्यासोबत झालं पुढे. चला, इथे मी देत होते तडका नारळाच्या चटणीला. तर नारळाच्या चटणीला तडका देताना असं झालं की जिरं, मोहरी सगळं टाकलं आणि कढीपत्ता मी वॉश केलेला होता, त्यामध्ये पाणी होतं आणि गडबडीत माझ्या लक्षातच नाही आलं, ते पाणी आणि तेल एकत्र झालं आणि भरपूर असा मोठा जाळ झाला. त्यामुळे पहिले मी घाबरले आणि नंतर तो थोडासा शांत झाला. म्हणजे आपलं ज्यावेळेस शरीर थकलेलं असतं ना त्यावेळेस काय काय होऊ शकतं आणि मनही थकतं, पण तरीही आपण म्हणतो की नाही, आपल्याला त्या गोष्टी करायच्याच आहे. असो, नाश्ता वगैरे केला आणि उद्यासाठी माझं पीठ संपलेलं होतं. असं कधीच होत नाही, पण आज मला असं झालं की मला ते कंप्लीट करायचंच आहे, नाहीतर उद्याची पंचायत होईल. त्यामुळे मुलं गेले स्कूलला आणि मी परत घेऊन बसले दळण करायला. मिस्टर जाणार होते, त्यांना बोल ते बोलले मी जातो आणि मग त्यामुळे मग मी त्यांच्याकडे दळणं वगैरे करून दिले. आणि फक्त चाळण मारून आणि थोडासा हात फिरवायचा होता. अगदी स्वच्छ आमच्याकडे गहू असतात, त्याच्यामुळे तो तरी ताण नव्हता की मला खूप जास्त वेळ इथे दळण वगैरे करावं लागणार आहे. त्यांनी दळण आणून पण ठेवलं. त्याचबरोबर कुळथाचं आणि तांदळाचंही त्याच्यामध्ये तर काही नव्हतं, त्यामुळे तेही एकाच टायमाला आणून ठेवले. चला, आता इतकं सगळं झालं आहे तरी माझी हौस काही इथे भागत नाही आहे. ऊन पडलं आहे म्हणून ते मला बोलले की जरा वेळ उन्हात बस. आता उन्हात बसायचं ना तर मला पण एवढं असं आहे ना की बसवत नाही आहे. मग झाडं बघितले आणि म्हटलं चला काहीतरी करूया. आणि इथे जे मशीन लावलेलं होतं, मग मी निवांत बसू शकते ना उन्हामध्ये, पण तसं नाही. मी मातीचं जे यामध्ये तुळस होती ना त्यामध्ये भरपूर माती होती आणि मग हा कढीपत्ता आहे ना तो भरपूर मोठा होतो आहे आणि त्याच्यासाठी ती कुंडी झाली आहे छोटी, त्यामुळे मी या कुंडीमधली तो कढीपत्ता काढून तो मला याच्यात लावायचा होता. पण यातली माती इतकी ओली होती ना, तर आधी विचार केला माती उन्हात थोडीशी कोरडी करूया आणि त्यानंतर मग माझं काम चालू करणार होते.
तर इथे ना माती कोरडी व्हायला ठेवली. एक मी फर्टिलायझर आहे जेही मी झाडांना टाकत असते. त्याचबरोबर ना पावसाळ्यात बऱ्याच वेळा फंगस किंवा बुरशी आपल्या झाडांना येत असते आणि मातीतही बुरशी होत असते. त्यामुळे ना सगळ्यात बेस्ट कुठलंही बाहेरून आणण्यापेक्षा हळद ही अँटीफंगल आहे, त्यामुळे हळद पावडर टाकली ना तरी चालेल. आता मी जी हळद होती ना आम्ही नवीन केलेली, त्यावेळेस हळद चाळल्यानंतर ही जी पावडर होती थोडंसं जाड असं रेतीसारखं निघालेले, ती हळद मी काढ्यासाठी वापरत होते आणि तीच हळद मी या मातीत मिक्स केली, जेणेकरून झाडांना अजिबात फंगल किंवा बुरशी येणार नाही. असो, तर बऱ्यापैकी जे ऊन छान पडलं होतं ना सकाळी, त्यामुळे मातीही सुकली होती. माती छान अशी कुंडीमध्ये भरली, त्यावरती थोडंसं फर्टिलायझर पण घातलं आणि हे जे तुळ कढीपत्ता आहे ना तो इतका मस्त झालेला होता. हा मी एक वर्षापूर्वी माझ्या आजी मामाच्या घरून आहे ना आणलेली होती त्याची बी आणि अशीच लावलेली, तर खूप छान रोप आलं आणि खूप मस्त असा त्याचा कढीपत्ता खूप छान आहे. सो म्हटलं इतका छान आला आहे ना तर तो आता मोठ्या कुंडीत लावूया, जेणेकरून तो आपल्याला का कामच येईल. अजून छान ग्रोथ याची इथे होणार होती. तर तेच डोक्यात होता बऱ्याच गोष्टी आणि म्हटलं चला ते इतकं केलं आहे ना तर आता बाकीच्याही झाडांचं आपण करून घेऊया. मातीचा असाही पसारा झालेला आहे आणि बसण्यापेक्षा आणि असं असतं ना की आपलं आपल्याला बरं नसलं त्यावेळेस आहे ना आवडती गोष्ट केली ना तर आपलं मन छान रमतं. म्हणजे तब्येत बरी असो अगर नसो, या गोष्टी करायला खूप आनंद मिळतो. आणि याच्यामध्ये ना कंपोस्ट खत तयार झालं होतं, जे की तुम्ही बघू शकता. आता हे स्नेक प्लांट आहे ना त्याच्या दोन एका याच्यामध्ये दोन होत्या, तर एक कुंडी रिकामी झाली तर मग त्यामध्ये एक्स्ट्रा माती, फंगलसाठी हळद आणि फर्टिलायझरही टाकलं आणि कुंड मातीचा सगळा पसारच होता, तर बाकीच्या झाडांचीही कटिंग्स व्यवस्थित अशा लावून घेतल्या आणि यामुळे ना एक वेगळा आनंद मिळत होता. दुखणं थोडंसं बाजूला गेलेलं होतं असं वाटतंय आपल्याला आणि त्यामुळे कामं इथं चाललीच होती. आता हे सगळं तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये दिसतंय, पण आहे ना या आवडतीचं काम करायचं असलं ना ते खूप आनंद होतो, मग ते दुखणं वगैरे सगळंच बाजूला जातं. तसंच काहीसं इथं माझं झालेलं होतं. म्हटलं चला आता केलं आहे तर सगळंच क्लीन करून घेऊया, थोडंसं ऊनही आहे आणि रिकामं बसण्यात काय आपल्याला इथे अजिबात आवडत नाही, म्हणून इथं क्लिनिंगही करून घेतलं. सगळं माती वगैरे होती तीही स्वच्छ करून घेतली, सगळी झाडं व्यवस्थित लावली, कारण की बऱ्यापैकी पाऊस उघडलेला होता आणि मग इकडं लावलेली झाडं होती, तिला म्हटलं चला छान ऊनही लागेल, त्यामुळे आता सगळी झाडांची जागाही चेंज केली आणि बाकीची माती वगैरे सगळं काही होतं ना ते स्वच्छ केलं. झाडांना भरपूर दिवसापासून पाणीही नव्हतं दिलेलं, तेही दिलं. सो चला. छान अशी गॅलरी क्लिनिंग झाली आणि दिसतंय ना तुम्हालाही किती सुंदर आणि फ्रेश वाटत असेल. यामुळे तर माझं अर्धं दुखणं पळून गेलं असं मला वाटत होतं. चला सगळ्या कुंड्या मी ज्या मध्ये घेतल्या होत्या क्लिनिंगच्या वेळेस त्या पुन्हा आता जागच्या जागी ठेवते, जेणेकरून त्याची जागा भिंतीकडे होती ती आता जरा फ्रंटला ठेवली, जेणेकरून त्यालाही छान ऊन लागेल आणि आपली झाडंही मस्त अशी ग्रो होणार होती. सो मस्त अशी गॅलरी केल्यामुळे थोडंसं माझं दुखणं पळून गेल्यासारखं मला वाटलं आणि मस्त मूड आलेला होता काम करायचा. चला आता हे सगळं झालं, त्यानंतर कपडे मशीनला लावले होते, कपडेही छान वॉश केलेले होते आणि मस्त असा गॅलरीचा लुक देते की झाडं आणि खूप सुंदर असं सगळं झालं. चला आता फटाफट कपडे इथे वाळून टा वाळत टाकते आणि त्यानंतर मग आता मी आराम करायला मोकळी आहे. फायनली कितीही नाही नाही म्हणता म्हणता बरीच कामं आज उरकली आणि त्यानंतर मग दुपारी आराम वगैरे केला. आणि इतकं सगळं केल्यानंतर स्वतःच्या हाताने स्वतःच्या स्वतःला त्रास कसा करून घ्यायचा ना हे फक्त आपल्या बायकांना माहिती असतं आणि अगदी तसंच माझ्यासोबत झालं. मस्त अशी दुपारची झोप काढली आणि दुपारी टॅबलेट घेऊन झोपले होते, त्यामुळे छान झोप लागली, पण उठल्यानंतर पूर्ण घसा वगैरे जाम झालेला होता. सगळ्यात पहिले तर आहे ना घशासाठी काय करायचं मला हेच कळत नव्हतं, म्हणून आपलं जे की आपण प्रत्येक वेळेस सोल्युशन यूट्यूबवरती शोधत असतो तसंच मीही बघितलं आणि आता चला तेच मला करायचं होतं, बघूया.
हाय, सध्या आवाज गेलाय आणि म्हणून मी बसले खिडकीत. आत्ताच आम्ही झोपेतून उठलो आणि छान पाऊस पडतोय. सो चला आता काहीतरी home रेमेडीज करायची आहे.
तर यूट्यूबवरती बघितलं होतं की पाण्यामध्ये ना खडी साखर आणि ओवा समप्रमाणात घेऊन तो उकळवायचा आणि त्यानंतर ते पाणी पिलं की आपला आवाज बऱ्यापैकी म्हणजे व्यवस्थित रिकवर होतो. तो आता मी करते आणि त्यानंतर नेक्स्ट vlogमध्ये याचा रिझल्ट कसा आहे ते तुम्हाला सांगते. तर हा व्हिडिओ आहे I think शुक्रवारचा आणि त्यानंतर माझा आवाजही छान झाला, पण छान आहे याचा रिझल्ट, तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया.